साप दिसला की अंगाला काटा येतो, तसंच मनाला हेरवून टाकणारी गोष्ट. साप म्हटलं की अंगाला काटा येणे आणि बापरे केवढा मोठा साप अशी प्रतिक्रिया आपल्याला साप दिसल्यावर बघायला मिळते. काय आहे पूर्ण गोष्ट ते बघूया. त्याआधी आपल्या channel P M nine Marathi न्यूजला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन ऑन करायला विसरू नका. अकुंबे नावाचे गाव आहे जे की कर्नाटकमध्ये स्थित आहे. या अकुंबे गावात माणसापेक्षा जास्त सापच राहतात. सापो का गाव असं देखील तुम्ही कधी ना कधी सोशल मीडियावर ऐकलं असेल. अकुंबे गावाला कोबरा राजधानी यावरूनही ओळखलं जाते. अकुंबे गावात खूप प्रकारचे साप राहतात. त्यात विषारी काय आणि बिनविषारी काय, लहान काय आणि मोठे काय, सर्व प्रकारचे साप आपल्याला इथे बघायला मिळतात. अकुंबे गावामध्ये लोकांच्या घरात सापांचं येणं जाणं हे साहजिक आहे. इथली लोक यांना न घाबरता तिथे राहतात. सापावर खूप सारे संशोधन पण इथे होतात. तिथले लोक यांना देवता मानतात आणि त्यांची पूजा देखील करतात. सोशल मीडियावर सापो का गाव या नावाने खूप जास्त व्हिडिओ व्हायरल होत आहेत. व्हिडिओ व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया आहे आणि तुम्हाला देखील अकुंबे गावात जावं असे वाटते का, हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि बातमी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.